बांद्रा येथील माउंट मेरीच्या मतमाऊली यात्रानंतर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील हरेगाव येथे मोठ्या प्रमाणात साजरा होणाऱ्या तीन दिवसीय मतमाऊली यात्रेस मोठ्या भक्तिमय वातावरणाची सुरुवात झाली असून यात्रेच्या मुख्य दिवशी आज लाखोंच्या संख्येने भाविकांनी मतमाऊलीच्या दर्शनाकरिता हजेरी लावल्याचे पाहायला मिळाले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून भाविकांना शुभेच्छा दिल्या.
हरेगावला मतमाऊलीच्या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्ताचे मी मनपूर्वक स्वागत करतो. खऱ्या अर्थानं श्रीरामपूरच्या वैभवात भर घालणारी ही सर्व धर्मीय यात्रा या ठिकाणी आज संपन्न होत आहे. परमेश्वराचा आशीर्वाद, परमेश्वराचं सहकार्य घेण्यासाठी या ठिकाणी भाविक भक्त आलेले आहेत. या भाविक भक्ताच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि यात्रा कमिटीने जे काही चांगल्या पद्धतीचे नियोजन केलं त्यांनाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मतमाऊलीच्या यात्रेनिमित्त आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. आम्ही सर्व मतमाऊलीचा आशीर्वाद घेण्यासाठी इथं आलो आणि अतिशय मन प्रसन्न झालं, दर्शन घेतलं आणि यात्रा कमिटीचे नियोजन केलं. अतिशय चांगलं नियोजन इथं झालेलं आहे. हरेगावचे सरपंच असेल, उंदीरगाव सरपंच, सर्व बॉडी यांनी अतिशय उत्तम नियोजन इथं केलेलं आहे. मोठी गर्दी आज आपल्याला हरेगाव परिसरामध्ये पाहायला मिळते. साधारणतः एक लाखापेक्षा जास्तही लोक इथं आलेले आहेत आणि एक मनोभावनेने मनापासून लोक दर्शन घेण्यासाठी इथे येतात, आशीर्वाद घेण्यासाठी इथं लोक येतात आणि अतिशय शांततेने ही यात्रा संपन्न होते. निश्चित आमच्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये असणारे हरेगाव आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं गाव आहे. ज्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन गेलेले आहेत त्या गावामध्ये मतमाऊलीची यात्रा एवढी मोठ्या पद्धतीने होते आणि आमच्यासाठी एक अभिमानाचा आज हा क्षण आहे, एक आनंदाचा क्षण आहे. आणि म्हणून सगळं यात्रा करून मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्व येणाऱ्या सर्व भाविकांना मनापासून यात्रेच्या शुभेच्छा देतो.
दरवर्षी या यात्रेला साधारणतः पाच ते सहा लाखापर्यंत भाविक विविध मार्गाने या ठिकाणी येत असतात. कोणी बसने येत असतात, कोणी खाजगी वाहनाने येत असतात, पण अनेक भाविक हे पदयात्रेने या ठिकाणी येत असतात. नाशिक, औरंगाबाद, मुंबई, पुणे या शहरातून भाविक या ठिकाणी पदयात्रेने येत असतात. म्हणूनच ख्रिश्चन धर्मियामध्ये या हरेगावच्या मतमाऊली यात्रेला प्रति पंढरपूर म्हटलं जातं, कारण महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन धर्मियांमध्ये फक्त हरेगावच्या मतमाऊली यात्रेलाच लाखो भाविक हे पदयात्रेने येत असतात आणि त्या भाविकांच्या मनोकामना मतमाऊलीच्या मध्यस्थीने पूर्ण होत असतात.
किती भाविक आतापर्यंत दर्शन घेऊन गेलेत आणि किती भाविक येणार आहेत असा अंदाज आहे?
आतापर्यंत दुपारचे दोन वाजले आहे. दुपारच्या दोन वाजेपर्यंत साधारणतः अडीच लाख भाविकांनी पवित्र मारेचं डोंगराचं दर्शन घेतलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी मिसा बलिदानात सहभाग घेतलेला आहे. यानंतरही साधारणतः तीन ते चार म्हणजे साधारण सहा लाखापर्यंत भाविक दर्शन घेऊन जाऊ शकतात.
हरेगावची माऊली नवसाला पावली या अनुषंगानं आणि हा विश्वास मनामध्ये अंगी बाणून सर्व लोकांची गर्दी हरेगावकडे सप्टेंबर महिन्यामध्ये येत असते आणि या अगोदर नऊ शनिवार म्हणजे जे जुलै महिन्यापासून जुलै दोन हजार चोवीसपासून जे सुरू झाले नऊ शनिवार, नऊ शनिवार त्यानंतर नऊ दिवस नोवेनाची भक्ती आणि त्याचा उच्चांक आजपासून यात्रा महोत्सवात होत आहे. ही यात्रा आज सकाळपासून सुरू झालेली आहे आणि उद्या सायंकाळपर्यंत असेल आणि ह्या यात्रेसाठी संपूर्ण शासकीय यंत्रणेचं नियंत्रण असतं. त्याचबरोबर या चर्चमधील जेवढे भाविक आहेत ते सर्व सक्रियरित्या सहभागी होतात. विविध संघटना देखील सक्रियरित्या सहभागी होतात. जवळजवळ नऊ दिवस पदयात्रा देखील चालू असते आणि ह्या पदयात्रेद्वारे जे ज्या मनोकामना भाविकांच्या मनामध्ये असतात त्या पूर्ण झाल्याचा नित्य अनुभव सर्वांना येत असतो. हे श्रद्धास्थान फक्त ख्रिस्ती भाविकांसाठी नव्हे तर सर्व भाविकांसाठी आहे, सर्व धर्मीय भाविकांसाठी आहे आणि सर्व धर्म भाविकांना, धर्मातील भाविकांना याचा चांगलाच पवित्र मरियेच्या मध्यस्थीने अनुभव आलेला आहे आणि त्यांच्या मनोकामना देखील पूर्ण झालेल्या आहेत. आज देखील मोठ्या संख्येनं भाविक पदयात्रेने त्याचबरोबर आपापल्या सोयीनुसार या ठिकाणी आलेले आहेत आणि सकाळपासून पूर्ण वेळ भक्ती साधना इकडे होत आहे. पवित्र मिसा बलिदान साजरे होत आहेत.
Bureau report, S news Marathi, Shrirampur, Ahmednagar.